मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ग्रॅच्युईटी बाबत कर्मचाऱ्यांसाठी उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे, त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी हायकोर्टात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. ग्रॅच्युईटी देताना थकबाकीची रक्कम बेकायदेशीर असल्याचे सांगून ही रक्कम लवकरात लवकर भरण्याच्या सूचना कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. हा आदेश देताना उच्च न्यायालयाने ग्रॅच्युईटीच्या देयकातून आयोगाची थकबाकीची रक्कम वजा करणे पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचे म्हटले आहे. यासह सरकारचे अपील फेडण्यात आले आहे. ग्रॅच्युईटी दरातून कपात केलेली रक्कम प्रतिवादीला परत करावी असे निर्देश देण्यात आलेले आहेत. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण सुनावणीत मोठा निर्णय दिला आहे. शुक्रवारी झालेल्या सुनावणीदरम्यान अलाहाबाद उच्च न्यायालयाने ग्रॅच्युईटीच्या रकमेतून सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचे सांगितले आहे. न्यायमूर्ती सलीम कुमार राय आणि न्यायमूर्ती सुरेंद्र सिंह यांच्या खंडपीठाने दिलेल्या आदेशाला आव्हान देणाऱ्या अपिलावर सुनावणी झाली. दरम्यान ग्राम विकासला एकल न्यायाधीशांनी उपदानातून कापलेली रक्कम प्रतिवादीला देण्याचे निर्देश दिले होते. अशा स्थितीत दुहेरी खंडपीठाच्या आदेशानंतर वजावटीची रक्कम ग्रामविकासात काम करणाऱ्या सहाय्यक अभियंत्यांना देण्यात येणार आहे. या प्रकरणात याचिकाकर्त्याला सहाय्यक अभियंता DRD Chandoli या पदावर 8,000 ते 13,500 रुपये वेतन श्रेणीवर नियुक्त करण्यात आले होते. याचिकाकर्त्यांनी सांगितले की त्यांच्या सेवांच्या आधारावर सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार त्यांना सुधारित वेतन श्रेणी देण्यात आली. सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारशीच्या अंमलबजावणीच्या स्वीकृत नियमानुसार याचिकाकर्त्याला वेतनाची थकबाकी देण्यात आली. या प्रकरणी उत्तर प्रदेशच्या ग्रामीण विकास आयुक्तांकडे अनुदान रकमेचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. सहाव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करताना DRDA कर्मचाऱ्यांना थकीत पगार देण्यासाठी 44,56,620 रुपयांच्या अनुदान रकमेचे प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्यात आले होते. हा प्रस्ताव शासनाने फेटाळल्यानंतर प्रकल्प संचालकांना ग्रामविकास आयुक्ताकडून जिल्ह्यातील गावातील विकास संस्थांना कर्मचाऱ्यांना देयकाची रक्कम देण्यात आली. रक्कम वसूल करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शासनाने वसुलीचे आदेश दिल्यानंतर या प्रकरणाला न्यायालयात आव्हान देण्यात आले, ज्यावर अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सय्यद अब्दुल कादिर विरुद्ध बिहार राज्य या खटल्याचा हवाला दिला. म्हटले की वसुलीच्या विरोधात दिलासा न्यायालयाकडून कर्मचाऱ्यांना कोणत्याही अधिकारामुळे नाही, तर कर्मचाऱ्यांना दिलासा देण्यासाठी न्यायिक विवेकाचा वापर करून दिला जातो. जर वसुली करण्यात अडचणी येतील, जर ऑर्डर दिली गेली असेल, परंतु जर एखाद्या प्रकरणात असे सिद्ध झाले की कर्मचाऱ्यांना माहीत आहे की प्राप्त झालेली देय रक्कम देय रकमेपेक्षा जास्त आहे, किंवा चुकीचे पेमेंट केले आहे, तर अशा प्रकरणामध्ये त्रुटी सुधारली जाऊ शकते. शक्य आहे अशा परिस्थितीत परिस्थितीनुसार जादा भरलेल्या रकमेच्या वसुलीचा आदेश जारी केला जाऊ शकतो. उच्च न्यायालयाच्या दुहेरी खंडपीठाने सहाव्या वेतन आयोगाच्या थकबाकीची वसुली अन्यायकारक आणि मनमानी असेल आणि त्याला परवानगी देता येणार नाही असा आदेश दिला. आणि या नियमानुसार हे नियम लक्षात घेऊन खंडपीठाने आव्हान दिलेले अपील फेटाळले. कपात केलेली तेवढीच रक्कम कर्मचाऱ्यांना देण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.